संताजी घोरपडेंचा खून स्वकीयांपैकी ज्या नागोजी माने याने केला त्याचे राजकीय चरित्र आणि चारित्र्य यांची माहिती करून घेणे आवश्यक आहे. नागोजी माने हा म्हसवड गावचा देशमुख. साताऱ्याच्या प्रदेशातील हे शिवकालीन एक प्रतिष्ठित व घरंदाज मराठे घराणे. आदिलशाही दरबारचे ते एकनिष्ठ सेवक होते. शिवकाळात आदिलशाही दरबारच्या वतीने शिवाजी महाराजांच्या सत्तेला पायबंद घालण्यासाठी साताऱ्याच्या प्रदेशात म्हसवडकर मान्यांची स्थापना आदिलशहानेच केलेली होती. सन 1665 सालच्या मिर्झा राजा जयसिंगाच्या विजापुरातील स्वारीत नागोजींचा पिता रतोजी माने याने आदिलशाही सेनापती सर्जा खान याच्या लष्करात राहून मोठा पराक्रम केल्याचे म्हसवडकर मान्यांच्या कागदपत्रात नमूद आहे. रतोजीच्या या पराक्रमावर खुश होऊन आदिलशहाने त्यास अनेक गावांची देशमुखी व सरदेशमुखी वतने बहाल केली होती. नागोजी मानेस प्रसिद्ध निंबाळकर घराण्यातील अमृतराव व हनुमंतराव निंबाळकर यांची बहीण राधाबाई ही दिलेली होती. नागोजी हा आपल्या पित्याप्रमाणे किंबहुना त्यांच्याहूनही अधिक पराक्रमी निघाला. पण तो नुसता पराक्रमी सेनानी नव्हता, तर तो राजकीय डावपेच खेळणारा राजकारणी सरदार सुद्धा होता. आपल्या पित्याप्रमाणे तो आदिलशाही दरबाराशी एकनिष्ठ राहिला असे वाटत नाही. आदिलशाही बुडण्यापूर्वीच इसवी सन 1678 साली त्याने मोगलांकडे संधान बांधले होते. पण तो लगेच मोगली चाकरीत गेला नाही. पुढे लवकरच औरंगजेब बादशाह दक्षिणेत आला. छत्रपती संभाजी महाराजांशी संघर्ष केल्यानंतर काही कालांतराने तो विजापूर जिंकण्यासाठी वळला. एप्रिल 1685 मध्ये विजापूरला मोगलांनी वेढा दिला. विजापूर जिंकून घेण्याचा औरंगजेब बादशहाचा निर्धार पक्का होता. तेव्हा विजापूरचा पराभव झाल्यानंतर नागोजीने मार्च 1685 मध्ये मोगलांची चाकरी स्वीकारली. बादशहाने त्यास म्हसवड परगण्यात 13,50,000 दामांची जहागिरी बहाल केली होती. तसेच त्यास म्हसवडची ठाणेदारीही दिली होती. आदिलशाही आता बुडणार हे लक्षात येताच चाणाक्ष नागोजीने परिस्थितीचा अंदाज घेऊन तत्पूर्वीच मोगलांची चाकरी स्वीकारली. पुढे लवकरच सप्टेंबर 1686 मध्ये आदिलशाहीचा अवतार समाप्त झाला. मोगली फौजा मराठी राज्यात सर्व बाजूनी हल्ला करू लागल्या. अशा संकटकालात खुद्द छत्रपती संभाजी महाराजच मोगलांच्या हाती सापडले आणि त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर स्वराज्यातील ठाणे व किल्ले एकामागून एक याप्रमाणे मोगलांच्या ताब्यात आले. अनेक सरदार वतनदारांचा धीर खचून गेला. त्यांच्यापैकी बहुतेकांनी स्वार्थापोटी अथवा परिस्थितीच्या दबावाखाली मोगलांपुढे शरणागती स्वीकारून मोगली चाकरी स्वीकारली. नागोजी तर यापूर्वीच मोगलांना मिळाला होता. पण अशाही परिस्थितीत मोगलांना न मिळालेली रामचंद्र पंत, santaji ghorpade, Dhanaji Jadhav यासारखी काही जिद्दीची मंडळी होतीच. ती नव्या छत्रपतींसोबत जमली आणि त्यांनी मोडलेले स्वराज्य परत सावरले. मराठे गेलेली ठाणी व किल्ले परत जिंकू लागले. मोगली फौजा पराभूत होऊ लागल्या. स्वराज्य नष्ट न होता पुन्हा नव्या जोमाने वाढत आहे हे लक्षात येताच मोगलांना मिळालेले सरदार वतनदार आता स्वगृही म्हणजे स्वराज्यात परतू लागले.
राजाराम महाराजांनीही त्यांच्या पूर्वीच्या अपराधांकडे दुर्लक्ष करून त्यांना स्वराज्य रक्षणाच्या कार्यास जुंपले. यावेळी मोगलांना सोडून स्वराज्यात येण्याची एक लाटच निर्माण झाली होती. या लाटेचाच एक भाग म्हणजे जिंजीच्या समोर प्रत्यक्ष जुल्फिकार खानाच्या फौजेत मोर्चे बांधून बसलेले नेमाजी शिंदे, माणकोजी पांढरे व नागोजी माने हे तीन पराक्रमी सरदार मोगलांना पारखे होऊन जिंजीत म्हणजेच राजाराम महाराजांच्या स्वराज्याशी येऊन मिळाले. अर्थात स्वराज्यात येत असता या सरदारांना त्यांची पूर्वीची वतने तर परत दिली गेलीच, शिवाय काही नवीन वतने इनामे जहागीर अशी बक्षिसे राजाराम महाराजांनी त्यांना बहाल केली. 12 एप्रिल 1691 रोजी राजाराम महाराजांनी असेच एक 12 महालांच्या सरदेशमुखीचे वतन नागोजी मान्यास बहाल केले होते. सरदेशमुखीच्या सनदेत राजाराम महाराज म्हणतात, तुम्ही पूर्वी ताम्राकडे म्हणजेच मोगलांकडे होतेस. एसी अशी स्वामींचे राज्य म्हणजे देवताभूमी. या राज्यास ताम्राचा उपद्रव न व्हावा, मराठा धर्म राहावा, स्वामीच्या राज्याची अभिवृद्धी व्हावी या उद्देशे स्वामीच्या पायापाशी एकनिष्ठता करून कर्नाटकात चंदीचे म्हणजे जिंजीच्या मुक्कामी स्वामीपाशी आले ती येऊन विनंती केली, आपणास देशात सरदेशमुखीचे वतन करून दिले पाहिजे, 12 महालाचे वतन करून घ्यावयाशी आज्ञापत्र देविले पाहिजे म्हणून विदित केले. एसी अशी तुम्ही स्वामी सेवेकरी एक चित्ते वर्तत आहात. तुम्हावर स्वामी कृपाळू होऊन नूतन वतन सरदेशमुखीचे वतन सदरहू 12 महालांचे करून दिले असे. मोगलांची चाकरी सोडून स्वराज्यात आल्यावर नागोजीने राजाराम महाराजांकडून 12 महालांची ही सरदेशमुखी घेतली. यात काही वावगे केले असे नाही. या काळात सर्वच वतनदारांना पूर्वी शिवाजी महाराजांनी जप्त केलेली वतने परत करण्यात आले. एवढेच नव्हे तर त्यांच्यापैकी नागोजीसारखे जे पराक्रमी वतनदार होते त्यांना नूतन वतने म्हणजेच नवीन वतने बहाल केली गेली होती. नागोजींची आणखी एक कामगिरी नमूद केली पाहिजे, ती म्हणजे मोगलांच्या चाकरीत गेलेल्या अनेक मराठा सरदारांना त्याने स्वराज्यात आणले. हनुमंतराव घोरपडे, कृष्णाजी घोरपडे हे मोगलांकडे होते. इसवी सन 1691 साली ते नागोजींच्या मध्यस्थीने राजाराम महाराजांकडे आले. नागोजी माने म्हणजे काही सामान्य वतनदार नव्हता. तो फौजबंद पराक्रमी व कर्तबगार सेनानीही होता. जिंजीला वेढा घालून बसलेल्या मोगली लष्कराशी लढताना त्याने मोठी तलवार गाजवली. खुद छत्रपती राजाराम महाराज त्यांच्यावर इतके प्रसन्न झाले होते की त्यांनी त्यास नांदेड औरंगाबादेपासून वऱ्हाडपर्यंतचा मुलूक जिंकण्याचा स्वतंत्र कार्यभाग सांगितला होता. 18 मार्च 1693 रोजी राजाराम महाराजांनी रामचंद्र पंतास लिहिलेल्या एका पत्रात नागोजींचा मोठा गौरव केला असून त्यांच्यावर सोपविलेल्या कामगिरीचा उल्लेख केलेला आहे.
इसवी सन 1695 ते 96 पर्यंत नागोजी राजाराम महाराजांशी पूर्णपणे एकनिष्ठ राहिलेला दिसतो. पण नंतर त्याच्या मनात चलबिचल निर्माण होऊन तो पुन्हा मोघलांशी आतून संधान बांधण्याच्या प्रयत्नात लागल्याचे दिसून येते. संताजी घोरपडेंच्या खुनाच्या सुमारासच तर मोघलांची कृपा संपादन करण्यासाठी त्याचा पत्रव्यवहारही चालत होता. शेकडो लढाया गाजविणाऱ्यास व अनेक नामांकित मोघल सरदारांना धुळीस मिळवणाऱ्या संताजी घोरपडेंचा शेवटी पराभव होऊन असहाय अवस्थेत अंत झाला. ही घटना समस्त मोघलांना सुटकेचा निश्वास टाकावयास लावणारी होती. तत्कालीन इतिहासकार लेखकांमधील काफीखान, साकी मुस्तैद खान व भीमसेन सक्सेना या तिघांनीही संताजीच्या मृत्यूविषयी हकीकती दिली आहे. त्या जशा त्यांच्या कानावर आल्या तशा त्यांनी निवेदन केलेल्या होत्या. या तिघांपैकी काफी खान थोडी सविस्तर माहिती देतो. तो म्हणतो, नागो मॅन म्हणजे नागोजी माने नावाचा एक मोठा सरदार होता. काही दिवस औरंगजेब बादशहाच्या चाकरीत राहून तो परत आपल्या लोकांकडे गेला होता. तो त्या भागातच राहत होता. काही वर्षांपूर्वी संताजीने नागोजींच्या मेहुण्यास हत्तीच्या पायी दिले होते. त्यामुळे संताजी आणि नागोजी यांच्यात भयंकर हाडवैर निर्माण झाले. त्यात नागोजींच्या बायकोने म्हणजे राधाबाईने त्याला साथ दिली. त्याने आपल्या माणसांना बरोबर घेऊन संताजीचा पाठलाग केला. तो त्याच्या ठिकाणावर पोचला त्यावेळी थकून आणि असहाय बनून संताजी एका ओढ्यावर आंघोळ करीत होता. त्याने गाफील संताजीवर हल्ला करून त्याला ठार मारले आणि त्याचे डोके कापून एका तोबऱ्यात, म्हणजे घोड्याला चणे खाऊ घालण्याची जी पिशवी असते त्यास तोबरा असे म्हणतात, त्या तोबऱ्यामध्ये त्याचे मस्तक ठेवले. आपल्या बायकोपाशी किंवा काहीच्या मते धनाजी जाधवांपाशी तो ते डोके घेऊन निघाला. वाटेत तोबरा निसटून जमिनीवर पडला. फिरोज जंगाचे स्वार आणि हारकरे संताजी घोरपडेंचा पाठलाग करीत त्या डोंगराळ भागात फिरत होते. संताजीचे डोके असलेला तोबरा त्यांच्या हाती पडला. त्यांनी संताजीचे शिर ओळखले. लुत्फुल्ला खान हा फिरोज जंगाच्या आघाडीच्या तुकडीवर होता. संताजीचे डोके त्याच्यासमोर नेण्यात आले. लुत्फुल्ला खानाने ते फिरोज जंगाकडे आणले. नंतर ख्वाजा बाबा तुरानी याचबरोबर संताजीचे डोके औरंगजेब बादशहाकडे पाठविण्यात आले. परमेश्वराकडून ही देणगी मिळाल्याबद्दल बादशहाने त्याचे आभार मानले. नगारे नोबती वाजवण्याची त्याने आज्ञा केली. आता औरंगजेबाचा दुसरा चरित्रकार साकी मुस्तैद खान संताजीच्या मृत्यूबद्दल काय हकीकत सांगतो ते पाहूया. संताजी नागोजी माने यांच्या गावी पोहोचला. नागोजीने त्याला आश्रय दिला, पण त्याने नागोजीच्या मेहुण्याचा वध केला. म्हणून नागोजीच्या बायकोने आणि तिच्या दुसऱ्या भावाने ठरविले की संताजी घोरपडेला जिवंत म्हणून सोडवायचे नाही. पुढे काय घडले याबद्दल मतभेद आहे. एक मत असेही आहे की तो संताजी खान फिरोज जंगाच्या हाती सापडला आणि त्याला ठार मारण्यात आले. दुसरे मत असेही आहे की त्याच्या दावेदारांनी त्यास ठार मारले. संताजीचे डोके फिरोज जंगाच्या सैनिकाच्या हाती सापडले.
ते औरंगजेब बादशहाकडे पाठविण्यात आले. औरंगजेबाच्या पदरी असणारा तिसरा मोघल इतिहासकार भीमसेन सक्सेना या घटनेबद्दल फारच त्रोटक माहिती देतो. त्याच्या कानावर आलेली हकीकत अशी की कर्नाटकात धनाजीस पराभूत केल्यावर संताजी घोरपडेने आपल्या सहकाऱ्यांना आपापल्या घरी जाण्यास निरोप दिला. त्यांच्याबरोबर थोडी माणसे राहिली. त्यांना बरोबर घेऊन तो निघाला. जवळच अमृतराव निंबाळकर यांचे गाव होते. अमृतराव हा संताजीच्या सैनिकांच्या हातून मारला गेला होता. नागोजी माने हा मोगलांचा 5000 मनसबदार होता. अमृतराव निंबाळकरांची बहीण म्हणजेच राधाबाई नागोजीला दिली होती. अमृतराव निंबाळकर आणि नागोजी माने यांची माणसे एक झाली आणि संताजीवर तुटून पडून त्यांचे डोके धडापासून वेगळे केले. संताजीचे डोके औरंगजेब बादशाहकडे पाठविण्यात आले. नागोजी मानेंच्या राजकीय चरित्राची व चारित्र्याची एवढ्या विस्ताराने जी आपण चर्चा केली ती अशासाठी की ज्या नागोजीने संताजी घोरपडेंची हत्या केली तो कशा प्रकारचा मराठा सरदार होता हे समजून घ्यावे. आतापर्यंत सादर केलेल्या कागदपत्रांच्या पुराव्यांवरून आपणास अशा निष्कर्षाप्रत येण्याशिवाय गत्यंतर राहणार नाही की संताजीचा खून नागोजी माने यांनीच केला यात संशय नाही. संताजीने ज्या महादेवाच्या डोंगरात आश्रय घेतला होता त्या डोंगराच्या जवळच नागोजींचे म्हसवड गाव होते. संताजीचे आश्रयस्थान व त्याच्या हालचाली यांची बित्तम बातमी नागोजी इतकी अन्य कोणास लागली असेल असे वाटत नाही. अशी बातमी हाती आल्यावर नागोजीने प्रथम आपली माणसे घेऊन संताजीच्या आश्रयस्थानावर सर्व बाजूनी वेढा दिला व त्याचा पळावयाचा रस्ता बंद करून तो त्याचा शोध घेण्यासाठी पुढे सरसावला. ही वेळ सूर्योदयाची होती. ओळ्यात आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी संताजी डोळे मिटून नमस्कार करीत असतानाच नागोजीने आपल्या माणसांसह अचानक हल्ला करून संताजीचे शिर धडापासून वेगळे केले. धड तेथेच टाकून शिर घेऊन तो डोंगराच्या बाहेर पडला. उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे संताजी घोरपडेंच्या खुनाचे हे चित्र आपल्यासमोर उभे राहते. जेव्हा जेधे शकावलीसारखे अस्सल ऐतिहासिक साधन आषाढ मासी संताजी घोरपडे यासी नागोजी माने यांनी महादेवाजवळ दगा देऊन मारिले अशी साक्ष देते, तेव्हा ह्या चित्रातील व्यक्तिरेखा अधिक ठळक होऊन ऐतिहासिक सत्याचे स्पष्ट दर्शन घडते.